आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व विराजमान शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, माझे आदरणीय Shri Kailas Pable sir, Ashok Kadam sir, Sanap sir, Sonule sir, Mule sir, madam असतील, आमच्या गावातील कारेगावकर मॅडम असतील, सर्वात मेन म्हणजे तुम्ही विद्यार्थी मित्र हो. म्हणजे तुम्ही काय मित्र मैत्रिणी या नात्यात गणल्या जात नाही, पण तुम्ही माझ्या लहान बहीण भावासारखे आहेत. माझा तुम्हाला कदाचित परिचय नसेल दोन्ही गावाला, पण आमच्या गावातील विद्यार्थ्यांना असेल. तर मी माझं बेसिक शिक्षण जे पहिली ते चौथी आहे का ते जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय पुतळी, नंतर तिथूनचा नंतर प्रवास पहिली ते सातवी हा नवगण माध्यमिक विद्यालय. तेवढंच नसून मी पै इथं पाचवीला जरी असायचं तरी मला मार्गदर्शन, गणितासाठी मार्गदर्शन करणारे मुळे सर असतील, इंग्लिशसाठी मार मार्गदर्शन करणारे त्यावेळेस सापकार सर असतील, म्हणजे इतर सगळेच मार्गदर्शकाच्या भूमिकेत हे सगळे शिक्षक होते. तर मला असं वाटतं की म्हणजे दगडाची पूजा मी करत नाही, पण माणसातला देव जाणतो. दगडाची पूजा मी करत नाही, पण माणसातला देव जाणतो. ज्याच्या घरात उजेड नाही त्याच्या हातात सूर्य देतो. अशी अशी या उक्तीप्रमाणे आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत, सर्वसामान्य आहोत. सर्वसामान्यांना देशाच्या उच्च पदावर बसून शेतकऱ्याच्या मुलांनी मुलींना तिथपर्यंत पोहोचायचं हे खूप अवघडही काम नाही आणि खूप सोपंही नाही. मला काय तुमच्यासारखं इंग्लिश मीडियमसारखं बाकीच्या मुलांना जे आज मिळते ते मिळणार नाही, पण माझ्या वडील ज्या खऱ्या अर्थाने या यशाचे मानकरी आहेत, माझं काय नाही, जे घडवले ते सगळे देवाच्या कृपेमुळे झाले. आणि शिक्षक मेन म्हणजे सगळ्यात भूतलावर अस्तित्वात असणारा मेन मुख्य प्राणी या शाळेतील शिक्षक आणि पहिली ते चौथीचे जे शिक्षक असतील. यानंतर मला मार्गदर्शन करणारे आमचे ब्रिगेडियर कर्नल शेखावत सर असतील. खूप सारे शिक्षक, म्हणजे हा हे यश माझं एकट्याचं नव्हे. मला असं वाटतं की या यशात फार मोठा वाटा गावकऱ्यांचाही आहे, ज्याप्रमाणे त्यांनी माझ्या बुद्धीला अनुसरून योग्य मार्गदर्शन करत गेले. म्हणजे ते दोन पर्यायामध्ये असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, पण घेतलं मी एकच पॉझिटिव्ह. आजही नाव ठेवत असतील, उद्याही ठेवतील, काहीही करतील. या यशाला खचून न जाता मी एक वर्षापासून पाठीमागे गावात आहे, पण कोणत्याही परिस्थितीचा भाव न करून शेवटी गावात राहूनच मला यश मिळालं, जे मला पुणे, मुंबई, दिल्लीलाही जाऊन नाही मिळालं. म्हणजे आज माझी निवड ओ टी ए चेन्नईसाठी झालेली आहे. म्हणजे माझा ऑल इंडिया रँक चारशे सतरा आहे. त्याचा रिझल्ट दोन वर्ष दोन महिन्यापूर्वीच लागलेला आहे, पण जॉईनिंग ऑर्डर येण्यासाठी वेळ होती, तर ती दोन दोन दिवसापूर्वी आली होती. तर ओ टी ए मार्फत, ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमार्फत कर लेफ्टनंट म्हणून कमिशन ऑफिसर, म्हणजे याच्यानंतर डिफेन्स क्षेत्रातली सगळ्यात मोठी सहावी पोस्ट, आणि त्याच्यानंतर माझं प्रमोशन होऊन जे देशाचं सर्वोच्च पद आहे तीन ते चार पदापर्यंत, तिथं माझी आरामात निवड होईल. आणि मी इथंच न थांबता देशातील सगळ्यात मोठी प्र-, प्रशासकीय सेवा असणारी एक दिवस I S या मार्फत निवडून मी परत पुढच्या वर्षी याच ठिकाणी मी सन्मानाने आपल्याला बोलायला येईल. त्यावेळेस माझा खरा यशाचा वारसा म्हणजे माझ्या यशाचा वारसा हा मी स्वतः नसून शिक्षक आहेत, शिक्षकगण आहेत, माझे वडील आहेत, गावकरी मित्र आहेत आणि मेन म्हणजे आशाभाऊ इकडे ये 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 या माणसाने मला लॉकडाऊनमध्ये मुंबई, नागपूर, उत्तर उत्तराखंडची राजधानी असणारी डेहराडून तिथपर्यंत कायम सोबत आहे. यानंतर मला वेळोवेळी मनापासून मार्गदर्शन करणारा, वडिलांच्या, मित्रांच्या, भावाच्या, आईच्या भूमिकेत असणारा सोमभाऊ म्हणजे हा इथं बसलेला आहे. एकदा यांच्या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि माझ्यावर वाईट परिस्थिती असताना वेळोवेळी आर्थिक मदत असू, मनाची पाठबळ असू, वेळोवेळी मदत करणारे पाबळे सर यांचा मी खरंच मनापासून कायम ऋणी राहीन. आज माझ्याकडे बोलण्यासाठी खूप काय आहे, पण मला नाही का थोडं वेळेचं भान आहे आणि मला जे बोलायच्यात ना गोष्टी मी ते एक वर्षानंतर बोलून दाखवणार आहे, ज्या दिवशी माझी निवड I S म्हणून होईल. आणि ही निवड ही निवड खूप मोठी आहे. आज मला नाही का भारतीय रक्षा विभागाप्रमाणामध्ये सुपर क्लास वन पोस्ट मिळालेली आहे, याचा मला थोडा अभिमान नाही. आजही माझे पाय जमिनीवरच आहेत आणि माझ्याकडे गमावण्यासारखं काही नाही, पण कमवायला खूप काही आहे. म्हणून येत्या एक वर्षामध्ये मी भारतीय प्रशासकीय सेवामार्फत I S होऊन परत याच ठिकाणी मी आपल्या सत्काराला येईल. आणि मला असं वाटतं की आपण शेतकऱ्याच्या मुलांनी ना आपल्या देशाच्या व्यासपीठावर आपलीच एक सकाळी बनवा. जसं आपल्या जिल्ह्यामध्ये आज चाळीस पंचेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार झालाय, जे सामान्य क ड ई वर्गामधून जे अधिकारी होते त्यांच्या या गोष्टी, या सामान्य गोष्टीचा लाभ आपल्या माय बाप कष्टकऱ्या जनतेपर्यंत का मिळत नाही, या गोष्टीचा कुठंतरी मनात खंत वाटती. आणि भ्रष्टाचारी जगात आपण जर आपल्यासारख्या मुला मुलींना जर या प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून जर पुढे आलो तर नक्कीच मला वाटतं की नाही देश पातळीवर पण आपल्या ग्रामीण भागाच्या पातळीवर, जिल्हा पातळीवर खूप साऱ्या बदलाची गरज आहे. आणि मला इथं मुलींचं अभिनंदन करू असं वाटतं की मुलांपेक्षा मुलींची संख्या या शाळेत जास्त आहे आणि मुली होतकरू हुशार आहेत. मुलं पण असं नाही आहे, आहेत, पण त्यांची संख्या, प्रमाण, इच्छाशक्ती इथं दिसून येते. मुलं सारखं आळ्यापिळ्या देते, लक्ष देत नाहीत. मला असं वाटतं की तुम्ही या शाळेत, ही शाळा म्हणजे माझ्या जडणघड शब्दच नाही या, या गोष्टीसाठी की या शाळे मला काय दिले. आज मी ज्या गोष्टीवर आहे ना, मला या शाळेसाठी शब्द सुचत नाहीत. मला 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 खूप वेळेस असं वाटतं की बरं झालं मी ह्याच पातळीत इथंच राहिलो. मला ज-, जालन्याला एस बी किंवा जैन शाळा त्यावेळेस आकर्षण असायचं प्रमुख, पण ते काही नव्हतं. जेव्हा मला रियालिटी समजली, जेव्हा मी डिग्री कॉलेजला गेलो तेव्हा कळालं की माझी जी शाळा होती ती सगळ्यात भारी शाळा होती. माझी शाळा म्हणजे आमची शाळा आणि ती आपल्या सगळ्यांचीच आहे. आणि ह्याच शाळेतून आपण काहीतरी करू शकतो आणि त्याच्यानंतरच नाव मोठं होईल हे इथून गेल्याच्या नंतर लक्षात आले. याबद्दल तुम्ही बोलायला संधी दिली याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
निश्चितच ऋषी, नवगण विद्यालयाला तुझा अभिमान आहे.
अनेक पदं तुझ्या पायाशी लोळण घालतील अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तू विद्यार्थ्यांना येऊन प्रेरणादायी मी कसा घडलो हा प्रवास सांगितला याबद्दल तुझे आभार व्यक्त करतो आणि शाळेच्या वतीनं हा सन्मान तू स्वीकारलास याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद.